एक एक फिर्यादीला अंदाजन पाच कोटीचे मुद्देमाल परत केलेले आहे आता सर्व झोन्सचे हे प्रथम टप्प्याचे कार्यक्रम आज संपलेली आहे एकंदरीत आम्ही सगळे पाचही झोन सर्व बत्तीस पोलीस स्टेशन आणि सायबर तेहतीस पोलीस स्टेशनचे मिळून एकंदरीत अंदाजन पंधरा कोटीचे मुद्देमाल अप्रॉक्सिमेटली पाचशे फिर्यादीला परत करण्यात आलेली आहे आता ही मोहीमचे पुढच्या टप्प्या परत सुरू करण्यात येत आहे आणि सर्व जे काही मुद्देमाल जुने कालाचे आणि नवीन जे गुन्ह्याचे आहे ते सगळे फिर्यादीला लवकरात लवकर परत करण्याच्या दृष्टिकोनातून ही मोहीम आणखी सुसज्ज होणार आहे त्याचबरोबर वाहनमुक्त पोलीस स्टेशन म्हणजे बेवारस असतील मुद्देमालचे वाहन असतील किंवा पुलिस चौकीचे परिसरात वाहन असतील ते वाहनमुक्त पुलिस स्टेशन आणि पुलिस स्टेशन अत्यंत स्वच्छ राहतील या दृष्टिकोनातून पण माननीय मुख्यमंत्रीचे शंभर दिवसीय योजना अंतर्गत मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू करण्यात आलेली आहे आणि मला विश्वास आहे की पंधरा फरवरीचे त्याची डेडलाईन असताना एकतीस मार्चपर्यंत आम्हाला त्या टार्गेट मोठ्या प्रमाणात पूर्ण करण्यात यश मिळेल आणि विक्टिम्सचे फिर्यादीची जे मुख्य आ, एक त्यांची अपेक्षा असते की त्यांचे चोरी गेलेले मुद्देमाल लवकरात लवकर त्यांना परत मिळेल या दृष्टिकोनातून पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारीचे स्तरावर स्वत एन ओ सीज देऊन कोर्टाकडून आदेश लवकरात लवकर हस्तगत करून अशा प्रकारचे मोहीम आणखी जोरात पुढच्या कालात राबवण्यात येणार आहे सर तुम्ही गंगा मी गंगाजल स्टाईल वापरणार आहे असं आम्ही बोलले नव्हते आम्ही फक्त बोलले होते की एका व्यक्तीकडून मला मेसेज आला होता की अशा प्रकारचे लोकांना ते गंगाजल पिक्चर बघत होते आणि गंगाजल स्टाईलनी अशा प्रकारचे आरोपीला पवित्र करायला पाहिजे तशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केले होते आम्ही आमच्या भाषणात म्हटले की ते तशा करता येत नाही परंतु आरोपीला अपवित्र म्हणजे कायद्याची धडा योग्यरित्याने शिकवण्यासाठी पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे या आम्ही भाषणात म्हटलो होतो आणि खरं कायदेशीर कारवाई आणि त्यांचे समाजामध्ये एक कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर म्हणून जे काही अशा प्रकारचे आरोपी विरुद्ध करता येते ते करण्यात येईल अजित नाराजी व्यक्त केली आहे गाड्यांच्या तोडफोड पैकी नक्कीच अशा प्रकारचे गुन्हा घडलेले आहे समाजामध्ये काही लोकांचे मनात नक्कीच प्रश्नचिन्ह निर्माण होतील हे स्वाभाविक आहे लोकांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि सर्व जे शासनाची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पोलीस दल पूर्णपणे प्रयत्नशील आहे सध्या एक विषय सुरू आहे सोलापूर आम्ही एक एक फिर्यादीला आ, अंदाजन पाच कोटीचे मुद्देमाल परत केलेले आहे आता सर्व झोन्सचे हे प्रथम टप्प्याची कार्यक्रम आज संपलेली आहे एकंदरीत आम्ही सगळे पाचही झोन सर्व बत्तीस पोलीस स्टेशन आणि सायबर तेहतीस पोलीस स्टेशनचे मिळून एकंदरीत अंदाजन पंधरा कोटीचे मुद्दे